चौथा स्तंभ महत्त्वाचा असलेली न्यायव्यवस्था, न्यायव्यवस्थेमध्ये काम करणारे न्यायिक अधिकारी म्हणून ज्यांना संबोधलं जातं आहे, असे असताना त्यांना कोणत्याही संरक्षणाची हमी नाही. जो वकील आपल्या स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना किंवा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी जीवाची बाजी लावतो, अशा लोकांचं संरक्षण झालं पाहिजे, ही बऱ्याच दिवसापासूनची महाराष्ट्र राज्याची बार काउन्सिल आणि बार काउन्सिल ऑफ इंडिया यांची मागणी सरकारच्या विचाराधीन आहे. परंतु कायदा करण्याच्या दृष्टीने शासन हे वेळकाढूपणा अशाच काळामध्ये मग अहमदनगरच्या वकिलांची हत्या त्यांना अपहरण करून करण्यात आली. त्यानंतर काल शेगावचं प्रकरण जे घडलेलं आहे, कोर्टामध्ये काम जर होणं किंवा पक्षकाराच्या न्यायासाठी भांडणं जर योग्य वाटत नसेल, अशा लोकांच्या पासून किंवा वकिलांच्यावर हल्ला करावा अशा मनोधैर्य बाळगणाऱ्या लोकांच्यावर कठोर कायदा करण्यासाठी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र यांनी एक ठराव घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना, न्यायालयातील वकील संघांना पत्र पाठवून शेगावच्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी सूचित केलं. त्या पत्राचा अंमलबजावणी करण्यासाठी परळी वकील संघाच्या वतीनं संघाचा अध्यक्ष म्हणून मी घटनेचा निषेध नोंदवून व लाल फिती लावून कोर्टात कामकाज आम्ही केलेलं आहे. तर या गोष्टीचा सर्व वकील बांधवांच्या एकजुटीचा हा परिपाक दिसून येतो. त्यामुळं सरकारनं या बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या निर्णयाचा किंवा विचाराचा सखोल विचार करून ताबडतोब वकिलांचा प्रोटेक्शन, ऍडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट ताबडतोब अंमलबजावणी करावी ही मागणी करतो.
एकजुटीचा
विजय असो.
निषेध है, निषेध.
विजय असो.
निषेध है, निषेध है.
हल्ल्याचा निषेध आहे.
ठीक आहे.